सगळ्यांनी त्यांचं मंचाजवळ आल्यानंतर जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करायचं.
सुस्वागतम, शुभ स्वागतम, अथ स्वागतम. आजचा हा कार्यक्रम
सरायचा काहू माग सरायचा सरायचा काहू टाकू कसा करायचा, विक्रम दादाचा नाद नाही करायचा, नाद नाही करायचा, विक्रम दादाचा नाद नाही करायचा. जरी असला यांचा लहान गट, तरी मोठेही करतात चटपट. जरी असला यांचा लहान गट, तरी मोठेही करतात चिटपट. अहो टाकू कसा गती.
आज या स्टेजवरती ज्यांच्यामुळे मिळाली त्या दादांच्या या ठिकाणी आपल्या सर्वांच्या शुभ हस्ते ज्यांना बक्षीस मिळालेलं आहे, ज्यांना बक्षीस मिळालंय त्यांचं नाव आहे प्रियांका नितीन गवळी. बायकोच नाव आलं का तोंडात? तिचं नाव घ्यायला लागतंय जाईल तिथं, नाही ते हाडळ अंगावर बसते मला. करिश्मा ताई ग्रुप फोटो टाळ्यात मारायचा एक एक खेळ नाही. चला, निवड झालेल्या माऊली स्टेजवरती या. मनापासून धन्यवाद. प्रथम क्रमांकाचं बक्षीस माऊलीसाठी जोरदार टाळ्या ताईंनी मनोगत व्यक्त करायचं आहे. कुणी जाऊ नका.
एक अनोखा कार्यक्रम साकारण्याचा आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला. निमित्त हे माझ्या वाढदिवसाचं होतं, पण ते कालपासूनच या वाढदिवसानिमित्त अनेक सामाजिक उपक्रमांची मालिका आमच्या सगळ्याच मित्रमंडळींनी, कार्यकर्त्यांनी, हितचिंतकांनी साकारण्याचा प्रयत्न केलाच होता.
आणि म्हणून कालपासून अनेक आरोग्य विषयाचे कार्यक्रम असतील, आमच्या युवा शक्तीसाठीचे कार्यक्रम असतील, आमच्या मातृशक्तीसाठीचे पण अनेक कार्यक्रम असतील, असे साकारण्याचा प्रयत्न कामोठे असेल, कळंबोली असेल, खारघर असेल, करंजाडे असेल, तळोजा असेल, खांदा कॉलनी, नवीन पनवेल सगळ्याच विभागात होतोय. पण आज कळंबोलीमध्ये आमच्या माता भगिनींना रोजच्या त्यांच्या धकाधकीच्या जीवनातून काही आनंदाचे, काही विरंगुळ्याचे क्षण मिळावे. रोजचं जीवन तर आपल्याला जगायचंच आहे, ते आपण यशस्वीपणे जगतोच आहे. आयुष्याचा संघर्ष, लढाई, काही आनंदाचे, काही दुःखाचे क्षण हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहेतच, ते कोणालाही चुकलेले नाही. पण त्यात आपल्या सगळ्यांच्या परिवारातले सदस्य म्हणून आम्ही काही नैतिक जबाबदारी स्वीकारू शकतो का? आणि आपल्यासाठी काही तासांचे तरी विरंगुळ्याचे क्षण, आनंदाचे क्षण, ज्यात आमची माता भगिनी आनंद घेऊ शकेल, मजा करू शकेल, थोडंसं त्यांच्या जुन्या जीवनात आनंदात परत जाऊ शकेल, असा प्रयत्न करायचा आम्ही ठरवलं. आणि आज या ठिकाणी कळंबोलीमध्ये हा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम साकारण्याचा आम्ही प्रयत्न केलेला आहे. हा कार्यक्रम आमच्या सगळ्या मातृशक्तीसाठी आहे. देवीदासजी देवीदासजी खेडकर असतील, यांच्या माध्यमातून सगळ्यांना हा कार्यक्रम चांगला व्हायला पाहिजे यासाठी सगळ्या टीमने खूप मेहनत घेतलेली आहे. त्यामुळे मी या सगळ्या टीमचे मनापासून आभार व्यक्त करतो.